माऊली रामकृष्ण हरी. आज आपण सायकलीने पिंपळगावपर्यंतचा प्रवास करणार आहोत. आत्ता सध्या मी उमराण्याला आहे. उमराण्याचे सगळे सायकलिस्ट मित्र भेटलेले आहेत. आजच्या या प्रवासामध्ये माझ्याबरोबर आमच्या मालेगाव सायकलिंग क्लबचे अध्यक्ष सन्माननीय सतीश भाऊ आहेत. आम्ही दोघंच जण या प्रवासामध्ये आहोत. चांदवड बारी पार केल्यानंतर हा सुंदरसा धबधबा मला दिसला. काही क्षणासाठी मी या ठिकाणी थांबलो. चांदवड बारी चढणं तसं कठीण काम आहे, परंतु आता सायकल माझ्याकडे चांगल्या दर्जाची असल्यामुळे हे अंतर मी सहज पार केलं. खरं तर चांदवडविषयी आपण जर बोलायला घेतलं तर चांदवड हे सह्याद्री पर्वतरांगेतील सातमाळा डोंगररांगाच्या कुशीत चांदवड हे गाव वसलेलं आहे. चांदवडच्या बाबतीत सांगायचं जर झालं तर पुरातन काळी चंद्रहार राजाची ही राजधानी होती. असे अनेक पौराणिक संदर्भ वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला वाचायला किंवा मिळतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनेक कुळांची कुलस्वामिनी असलेली रेणुका माता मंदिर या ठिकाणी आहे. या प्रवासामध्ये मला हे सुंदरसं महादेवाचं मंदिरसुद्धा दिसलं. अतिशय सुंदर निसर्गरम्य भाग. आणि आता मी चांदवडला पोचलो आहे. चांदवडला माझी आणि सतीश भाऊंची पुन्हा एकदा भेट झाली आणि पुन्हा आम्ही प्रवासाला निघालेलो आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सायकलीचा हा जो प्रवास आहे हा प्रवास स्वतः डिपेंडली आपण करायचा असतो आणि आम्ही आज जास्तीत जास्त अंतर कापण्याचा प्रयत्न करणार आहोत. मी मगाशीच तुम्हाला म्हटलं की रेणुका मातेचं सुद्धा मंदिर या ठिकाणी आहे. साधारणतः साडेतीनशे वर्षाहून अधिक वर्षाची परंपरा या रेणुका माता मंदिराला आहे. अनेक महाराष्ट्रभरातले, देशभरातले भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येतात. त्याचबरोबर या परिसरामध्ये रेणुका माता मंदिर तर आहेच, त्याच्याच बाजूला इच्छापूर्ती गणेश मंदिरसुद्धा आहे आणि अनेक भक्त आपली मनातली इच्छा पूर्ण करण्यासाठी या नवसाच्या गणपतीला सुद्धा येत असतात. प्राचीन मंदिर आहे, मंदिरसुद्धा सुंदर आहे, मंदिराचा परिसरसुद्धा सुंदर आहे. मित्र हो, आपण असंच एकट्या चलो रे या भावनेतनं मी आणि सतीश भाऊ आम्ही निघालो. आमचा आजचा प्रवास हा साधारणतः दीडशे किलोमीटरचा व्हावा अशी आमची अपेक्षा आहे. आणि मग या सुंदर अशा तलावाजवळ मी परतीच्या प्रवासाच्या वेळेस थांबलेलो होतो. हायवेवरती वाहनांची वर्दळ त्या ठिकाणी चालूच आहे. आता चांदवड या गावाचा अर्थ असा सांगितला जातो की पूर्वी या चांदवड गावामध्ये वडांची खूप झाडं होती आणि मला ह्या रस्त्यावरती गजराजाचं सुद्धा दर्शन झालेलं आहे. मी रस्त्याने चांदवड बारी उतरून जेव्हा खाली आलो तेव्हा हत्ती रस्त्याने येत असताना मला दिसले. हे त्याचे माऊत आहेत आणि ते आता नाशिककडे चाललेले आहेत.
हत्तीचं पण दर्शन झालं, खूप मला आनंद वाटला. तर मी पुन्हा एकदा तुम्हाला म्हणेन की गजराजाचं दर्शन घेतल्यानंतर तो त्याच्या वाटेने सारखा संतगतीने चाल चालतो आहे. बलाढ्य असं त्याचं रूप आहे. गणपतीचं दर्शन झालं असा मनामध्ये भाव निर्माण झाला. आता इथून वीस किलोमीटर अंतरावर मालेगाव राहिलं आहे. मी तुम्हाला आधीही सांगितलं की चांदवड या शहराचं नाव चांदवड कसं पडलं, तर पूर्वी त्या ठिकाणी खूप वडाची झाडं होती आणि मग त्यावरून त्याला चांदवड असं नाव पडलेलं आहे. परतीच्या प्रवासामध्ये आपण आता गिरणा पुलावर त्या ठिकाणी वीर योद्धा एकलव्य पुलावर आपण येऊन पोहोचलेलो आहोत आणि आता थोड्याशा अंतराने मी घरी पोहोचणार आहे. साधारणतः एकशे बावीस किलोमीटरचं अंतर पार झालेलं आहे. बच्छाव चौकामध्ये मी आता उभा आहे आणि मित्र हो, अशीच रविवारची सुंदर राईड आपली आता पूर्ण झाली आहे. रामकृष्ण.